नमस्ते मित्रांनो, Rahul Shinde Guruji चापडगावकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. TAIT परिक्षेचा निकाल कधी लागणार? पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार, या सर्व गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहे. तरी सर्वांनी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा. पहिली गोष्ट, TAIT परीक्षा होऊन जवळजवळ दोन ते तीन महिने होऊन गेले तरीही या परीक्षेचा निकाल आजपर्यंत जाहीर झालेला नाही. परीक्षा परिषदेने एका पत्रकाच्या माध्यमातून असं घोषित केलं आहे की लवकरच या परीक्षेचा निकाल लावला जाईल. पण लवकर म्हणजे कधी ही तारीख आणि फिक्स झालेली नाही. त्यामुळं साधारण पुढल्या आठवड्यामध्ये TAIT परीक्षेचा निकाल घोषित होण्याची शक्य दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा शिक्षक भरती संदर्भात, तो म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसची संच मान्यतेचा जी काही याचिका मुंबई हायकोर्टामध्ये आहे त्या स याचिकेचा आपल्या शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार हे थोडक्यात पाहू आपण. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या जी आरनुसार आत्ता सध्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षक अतिरिक्त होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं हा जर जी आर कॅन्सल झाला नाही तर त्या जिल्हा परिषदा जास्त शिक्षकांच्या जागा भरतीसाठी काढू शकणार नाही. जर जुन्या जी आरप्रमाणे संच मान्यता केली तर आत्ता आहेत ते शिक्षक आणि रिक्त जागा रिक्त रिक्त जागा आणि संभाव्य होणाऱ्या रिक्त जागा याच्यावर मोठ्या प्रमाणात साधारण प्रत्येक जिल्हा परिषदेची साडेतीनशे चारशे जागांची शिक्षक भरतीची यादी जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते. म्हणून जुन्या संच मान्यतेनुसारच शिक्षक भरती होणं गरजेचं आहे, ते आपल्यासाठी फायद्याचं आहे. पण नवीन संच मान्यतेनुसार जर शिक्षक भरती झाली तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये खूप दोन अंकी किंवा दोन अंकीच एवढ्या जागा उपलब्ध होऊ शकतील आणि त्यामुळं TAIT परीक्षेचा निकाल कितीही चांगला लागला तरी त्याचं मेरिट खूप हाय जाण्याची शक्यता आहे. म्हणून जुन्या संच मान्यतेनुसारच आपली शिक्षक भरती झाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, परीक्षा परिषदेमध्ये सतत पाठपुरावा करून TAIT परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करावा, तोही पारदर्शकपणे जाहीर करावा. आणि या निकाल उशीर झाल्यामुळं किंवा निकाल लागलेला उशीर होत असल्यामुळं बऱ्याच TAIT धारकांच्या मनामध्ये या परीक्षा किंवा निकालासंदर्भात खूप गोंधळ निर्माण झाले आहे, शंका उत्पन्न होत आहेत. त्यामुळं माझी परीक्षा परीक्षा परिषदेला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या TAIT परीक्षेचा निकाल जाहीर करावा आणि सर्व जिल्हा परिषदांनी आपल्या शिक्षक भरती काढून या TAIT धारकांना एक आनंदी बातमी द्यावी. याच आणि अशाच प्रकारच्या TAIT भरती संबंधात परीक्षा संदर्भात आणि शिक्षक भरती संबंधात वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला हवी असल्यास आमचा Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.